चुकूनही हा व्हिडिओ अर्धवट सोडून पुढे जाऊ नका, नाहीतर तुमच्या आयुष्यातला नशिबाचा दरवाजा उघडण्याची संधी तुम्ही गमावून बसाल. कारण आज आपण विज्ञानाच्या पलीकडची अशी शक्ती पाहणार आहोत जी पाहिली की नास्तिक माणसाचाही देवावर विश्वास बसेल. मित्रांनो, आज प्रत्येकाची हीच रड आहे. घरात पैसा येतो पण टिकत नाही. दिवस रात्र रक्ताचं पाणी करूनही दारिद्र्य आणि गरिबी पाठ सोडत नाही. एका संकटातून बाहेर पडताय तोच दुसरं संकट समोर उभं राहतंय. जर तुमचं उत्तर हो असेल तर आता घाबरू नका. सिंहाचलमच्या नरसिंहदेवाचा क्रोध शांत करण्यासाठी जिथे अंगावर चंदनाचे डोंगर रचावे लागतात, तिथेच या कलियुगात तुमच्या संसाराला लागलेली कटकटीची आणि गरिबीची वाळवी जाळायला फक्त माझ्या बाळूमामांचा एक चिमूटभर भंडारा आणि तुमचा भक्तीचा टाहो पुरेसा आहे. माणसाने विज्ञानाच्या जोरावर चंद्रावर आणि मंगळावर झेंडा लावला असेल, पण याच विज्ञानाला कोल्हापूरच्या मातीत माझ्या राजाच्या एका चिमूटभर भंडाऱ्यापुढे गुडघे टेकावे लागले आहेत. जिथे मोठमोठ्या हॉस्पिटलच्या मशिनरी बंद पडतात, जिथे डॉक्टरांचे हात थरथर कापतात, तिथे माझ्या मामांच्या मेंढ्यांच्या पायाखालची माती आणि राख संजीवनी बुटीसारखं काम करते. हातात काठी आणि खांद्यावर घोंगळं घेणारा हा माझा संत साधा मेंढपाळ नव्हता, तर ज्यांच्या पायाच्या धुळीने लक्षाधीशांचे बंगले आणि गरिबांच्या झोपड्या पावन झाल्या, तो हा साक्षात कैलासपती महादेवाचा अवतार आहे. लोक म्हणतात नशीब एकदाच लिहिलं जातं आणि ते बदलता येत नाही, पण माझ्या बाळूमामाने हे जगाला दाखवून दिलंय की भक्ताच्या डोळ्यात पाणी आलं तर त्या ब्रह्मदेवाच्या लेखणीला सुद्धा उलटा फिरावं लागतं. तुमच्या नशिबात काय लिहिलंय याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही, पण जर तुम्ही अदमापूरच्या वेशीवर डोकं टेकवलं तर तुमच्या हातावरच्या दारिद्र्याच्या रेषा पुसून तिथे श्रीमंतीचा योग लिहिण्याची ताकद त्या पिवळ्या धमक भंडाऱ्यात आहे. हे रसायन कोणत्याही लॅबमध्ये बनत नाही, तर हे फक्त आणि फक्त भक्तीच्या कारखान्यात मिळतं. इथे आलेला माणूस रिकाम्या खिशाने येतो, पण भरलेल्या झोळीने आणि उघड्या नशिबाने परत जातो. तर मित्रांनो, जर तुम्हालाही वाटत असेल की तुमच्या घरातील दारिद्र्य जावं, पैसा टिकावा आणि अडलेली कामं मार्गी लागावीत, तर आजच्या आज ह्या व्हिडिओला एक लाईक करा, जेणेकरून ही पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्यासोबत राहील. अशाच अद्भुत कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं जे काही स्वप्न आहे ते पूर्ण होण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये पूर्ण श्रद्धेने आणि अभिमानाने लिहा, बाळूमामाच्या नावानं चांगभलं.